पाणी टंचाईमुळे सोलापुरात महिन्याला टँकरच्या सोळा हजार फेऱ्या होत असून सहा कोटींचा खर्च होत आहे.
उन्हामुळे सोलापुरात पाण्याची मागणी तीस टक्क्यांनी वाढली असून यासाठी शहरातील नागरिक टँकरची मदत घेत आहेत. शहरात नव्वद खाजगी टँकर्स असून त्यापैकी प्रत्येकी रोज सहाहून अधिक फेऱ्या सुरू आहेत. म्हणजेच रोज पाचशे चाळीस फेऱ्या सुरू असून पाण्यावर सोलापूरकर महिन्याकाठी सहा कोटी चार लाख रुपये खर्च करत असल्याचं निदर्शनास आलं आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून पाच दिवसाआड पाणी पुरवठा सुरू आहे. तिसऱ्या दिवशीच पाणी संपतं, मग नागरिकांना टँकरची मदत घ्यावी लागते. अशात उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे अधिकच पाणी टंचाई जाणवू लागली आहे. कोणी बोरचं पाणी तर कोणी टँकरचं पाणी वापरू लागलं आहे. सध्या जळे सोलापूर, कर्णिक नगर, अंतरोळीकर नगर यासारख्या सोसायट्यांमधून पाण्याची भरपूर मागणी आहे. त्याचबरोबर घरगुती मागणीही वाढत आहे. शहरात जड वाहतुकीला बंदी आहे, त्यामुळे पंधराशे लिटरच्या छोट्या टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. पाणी टंचाईला कंटाळून Akkalkot road M I D C मधील निम्म्या उद्योजकांनी आपले उद्योग बंद ठेवले आहेत. महापालिकेला प्रत्येक उद्योजक वेळेवर पाणी कर भरतो, परंतु उद्योजकांना पुरेसा पाणी पुरवठा होत नाहीये.